सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरल व युडायस प्लसचे इंटिग्रेटेड पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. डिफॉल्ट पासवर्ड कसा रिसेट करावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, student dot Maharashtra dot G O V dot in असे टाईप करून आपण सर्चवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन सूचना दिसतील. त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरल व युडायस प्लसचे इंटिग्रेटेड पोर्टल कार्यान्वित करण्यात आलेले आहे आणि सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपल्याला डाव्या बाजूला लॉग इन उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामध्ये आपण मागील डाटा पाहू शकतो. या ठिकाणी सूचना दिलेली आहे आणि डाव्या बाजूला सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी लॉग इन उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामध्ये आपण मागील डाटा लॉग इन करून पाहू शकतो. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मुख्याध्यापकांसाठी या ठिकाणी सूचना दिलेली आहे. त्यामध्ये मुख्याध्यापकांनी आपला डिफॉल्ट पासवर्ड वापरून नवीन पासवर्ड तयार करावा. इंटिग्रेटेड पोर्टलचा पासवर्ड या ठिकाणी रिसेट करायचा आहे. युडायस कोड टाकावा. त्यानंतर डिफॉल्ट पासवर्ड इथे दिल्याप्रमाणे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. क्लोजवर क्लिक करावे. आपला पासवर्ड एक्सपायर झालेला आहे. या ठिकाणी डिफॉल्ट पासवर्ड दिल्याप्रमाणे टाकावा. त्यानंतर आपल्याला शाळेचा नवीन पासवर्ड तयार करायचा आहे, जो कमीत कमी आठ अक्षरांचा असावा. त्यामध्ये एक स्मॉल, एक कॅपिटल, एक स्पेशल कॅरेक्टर आणि एक अंक असावा. असा पासवर्ड आपल्याला दोन वेळा या ठिकाणी टाईप करायचा आहे. दोन वेळा हा पासवर्ड या ठिकाणी टाकल्यानंतर चेंज पासवर्डवर क्लिक करावे. या ठिकाणी आपला पासवर्ड सक्सेसफुली रिसेट झालेला आहे. आपण लॉग इन करून चेक करू शकता. या ठिकाणी नवीन पासवर्ड टाकावा. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. सरल व युडायस प्लसचे इंटिग्रेटेड पोर्टल आपल्याला या ठिकाणी ओपन झालेले दिसेल. यामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस आलेले आहे आणि काही टॅब आहेत, यामध्ये आपण माहिती पाहू शकतो. युडायस प्लसवर जेवढे विद्यार्थी असतील ते विद्यार्थी ॲटोमॅटिक स्टुडंट पोर्टलवर इम्पोर्ट करण्यात येतील. त्यामुळे आपल्याला युडायस प्लसवर सर्व माहिती भरायची आहे. धन्यवाद.